Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्याही इयत्तेत शिकत असलात तरी तुमच्यासाठी मराठी भाषेतील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ माहिती करून घेणे आवश्यक आहे. भाषेचा सखोल अभ्यास केल्याने प्रत्येक विषयाचे आकलन हो व्यवस्थितपणे होत असते व प्रत्येक विषयातील संकल्पना समजणेही सहज सोपे जात असते. त्यासाठी वाक्प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द असे व्याकरणाचे वेगवेगळे प्रकार आपण टप्प्याटप्प्याने अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण मराठी भाषा बोलतो आणि या मराठी भाषेचा आपण अभिमानही बाळगायचा आहे. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वाक्प्रचार अभ्यासूया. पोटापलीकडे पाहणे, सांस्कृतिक गरजा लक्षात घेणे, पाठीवर शाबासकी देणे, प्रोत्साहन देणे, कंबर कसणे, जिद्दीने सिद्ध करणे, फळ मिळणे, हेतू किंवा काम पूर्ण करणे, शब्दांकित करणे, शब्दात व्यक्त करणे, येरझारा घालणे, अस्वस्थपणे इकडे तिकडे फेऱ्या घालणे, हरीहरी करणे, काही न करणे किंवा खंत करीत बसणे. या दोहोंपैकी कुठलेही एक तुम्ही लिहायचे. शून्यातून विश्व उभारणे, प्रतिकूल परिस्थितीतून नवनिर्मिती करणे किंवा प्रतिकूल परिस्थितीतून यश मिळविणे, या दोन्हीपैकी कुठलेही एक तुम्ही अर्थ लिहू शकता. बांध घालणे, बंधन घालणे किंवा मज्जाव करणे किंवा अटकाव करणे, तीनपैकी एक अर्थ तुम्ही लिहायचा आहे. खोडी काढणे, कुरापत काढणे, मस्करी करणे, गट्टी जमणे, मैत्री जमणे, न गमणे, काही न सुचणे, पारखे होणे, दुरावणे, काहीतरी करून दाखवणे, चाकोरी बाहेरचे काम करणे, आकांताने प्रयत्न करणे, जीवाची पर्वा न करता प्रयत्न करणे, असाध्य होणे, प्राप्त न होणे किंवा न लाभणे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पोट या अवयवावरून तुम्हाला माहीत असलेला वाक्प्रचार तुम्ही कमेंट्समध्ये लिहून कळवायचा आहे. पोट या शब्दावरून तुम्ही वाक्प्रचार लिहायचा आहे. उणे असणे, कमतरता असणे, दुःख निवारणे, दुःख दूर करणे, भ्रमण करणे, सर्वत्र फिरणे, डोळ्यांखालून घालणे, स्वतः तपासून पाहणे, समर्पित करणे, अर्पण करणे, चाहूल लागणे, सुगावा लागणे, अठरा विश्व दारिद्र्य असणे, अत्यंत दारिद्र्य असणे किंवा खूप गरिबी असणे, खाईत पडणे, मृत्यूसारखी परिस्थिती निर्माण होणे, रपेट करणे, फेरफटका मारणे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमच्या मित्रासोबत तुम्ही वाक्प्रचाराच्या व वाक्प्रचाराच्या अर्थांच्या भेंड्यांचा खेळ खेळायचा आहे. आपण यापूर्वी समानार्थी शब्द व विरुद्धार्थी शब्दांच्या भेंड्या ज ज्याप्रमाणे खेळलो तशाच पद्धतीने तुम्ही ह्याही भेंड्यांचा खेळ खेळायचा आहे. त्याच्यामुळे तुमचे वाक्प्रचार व अर्थ हसत खेळत पाठ होतील आणि लक्षात राहतील कायमचे. तर वाक्प्रचारांचा अर्थ आणि वाक्प्रचार यांच्या तुम्ही भेंड्या खेळायच्या आहेत, अवश्य खेळायच्या आहेत. आणि कुणी कुणी हा खेळ खेळला ते मला कमेंट्स करून लिहून कळवायचं आहे. तसेच तुमच्या घरातील प्रत्येकाने वाचावे असे उपयुक्त पुस्तक, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे पुस्तक उपयुक्त आहे, संस्कृतीचं लेणं, ते तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर फोन करून मागवू शकतात. चला तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐकला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.